Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
विजेच्या खांबावरून शॉक लागून कोसळल्यामुळे सावंतवाडीतील वायरमन जखमी झालेला आहे. घनानीळ मिशाळ हा महावितरणाचा कंत्राटी काम कर्मचारी म्हणून सेवा देत आहे. या दरम्यान सेवा बजावताना विजेच्या खांबावरून शॉक लागून तो कोसळला. त्याला अधिक उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सावंतवाडी येथील मच्छी मार्केट परिसरात पोलवर चढून काम करत असताना ही घटना घडली आहे. काम करताना अचानक तो खाली कोसळला. यात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांनी तात्काळ रुग्णालयात हलवले. दरम्यान याबाबत उपस्थित व अधिकारी वर्गाला काम करत असताना विजेचा प्रवाह बंद केला नव्हता का, अशी विचारणा केली असता अधिकाऱ्यांनी हात वर केले. दरम्यान दुसऱ्या अधिकाऱ्यांना तर आपणाला कल्पनाच नाही असं उत्तर दिलं. प्रश्नांची उत्तरं नसल्याने अधिकारी वर्गाने हॉस्पिटलच्या कोपऱ्यात जाणं पसंत केलं. दरम्यान ही घटना घडताना प्रत्यक्षदर्शी असणारा कर्मचारी काय म्हणाला तेही पहा. कंत्राटी कर्मचारी पोलवर चढून काम करताना महावितरणाचा परमनंट कर्मचारी कुठे होता, हा प्रश्न देखील यामुळे उपस्थित झाला आहे. कुणाच्या मार्गदर्शनाखाली हे काम सुरू होतं? अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटदार यात समन्वय नाही का? हे प्रश्नही उत्तराच्या शोधात आहेत. याबाबत सामाजिक कार्यकर्ते राज मसूरकर यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सूचना केल्या आहेत. महावितरणाने कर्मचाऱ्यांची काळजी घ्यावी असं ते म्हणाले. एकंदरीतच महावितरणाच्या बेजबाबदारपणामुळे आत्तापर्यंत अनेकांचे मनुष्यबळ गेलेत. आता ते कर्मचाऱ्यांचे जीव धोक्यात आलेत. अधिकारी वर्ग कंत्राटदारांवर जबाबदारी ढकलून मोकळे होत आहेत. याआधी ओरोस मालवणमध्ये कर्मचाऱ्यांवर पोलवर शॉक लागून जीव गेलेले आहेत. त्यामुळे महावितरणामुळे होणाऱ्या जीवित आणि वित्तहानीची जबाबदारी घेणार कोण? की मनुष्याचा जीवही कंत्राटी समजला जात आहे? हे प्रश्न अनुत्तरितच आहेत. संबंधित लोकप्रतिनिधी याकडे कधी गांभीर्यानं लक्ष देणार असा सवाल आता नागरिक करत आहेत.
यामध्ये सर्वांची जबाबदारी आहे की सर्व कर्मचारी साहेब सगळ्यांनी एकामेकाला इन्स्ट्रक्शन दिलं पाहिजे. मी आता कर्मचाऱ्यांना बोललो की तुमचं कुटुंब तुमच्यावरती अवलंबून असतं, तुमची बायको अवलंबून असते, तुमचे आई वडील अवलंबून असतात, तुम्ही मेहनत करतात, तुम्ही लोकांसाठी काम करतात, तर त्या दृष्टीने तुम्ही प्रिकॉशन घ्या, लोकांची काळजी घ्या आणि आपली काळजी प पहिली महत्त्वाची घ्या असं मी सांगितलं. साहेबांना सांगितलं की अशा पद्धतीने त्यांना जर हँडग्लोव्ज नसेल, कुठे फाटलेले असेल तर त्यांना हँडग्लोव्ज घेण्यासाठी वरिष्ठ लेवलवरती तुम्ही मागणी करून घ्या, काय फाटलेले असेल तर ते मागणी करून घ्या आणि ते त्यांना हँडग्लोव्ज द्या. अशा पद्धतीने मी साहेबांना सुद्धा बोललो एम एस सीच्या. तर तुम्ही एवढ्या दृष्टीने लोकांची काळजी घेत असताना परत तुमच्या कर्मचाऱ्यांची काळजी घ्या आणि लोकांना चांगल्या प्रकारे सेवा मिळा मिळायला पाहिजे, कर्मचाऱ्यांचं रक्षण झालं पाहिजे, त्या दृष्टीने मी त्यांना माहिती दिलेली आहे आणि त्या दृष्टीने जिल्हा काँग्रेस सरचिटणीस म्हणून मी त्यांना सांगितलं.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.